आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. शिरोळ नगरपरिषद प्रभाग क्रमांक तीन मधून आनंदराज दिगंबर सकट यांचा उमेदवारी अर्ज दाखल. शिरोळ नगर परिषदेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी जोर धरत असताना प्रभाग क्रमांक तीन मधून आनंदराज दिगंबर सकट यांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या प्रभागातील निवडणूक अधिक रंगतदार होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. तसेच सर्वसाधारण पुरुष गटातून उमेदवारी अर्ज दाखल करणारे आंबेडकरी चळवळीचे कट्टर समर्थक शिवशाहू फुले यांच्या विचारधारेवर चालणारे चळवळीचे कट्टर सामाजिक कार्यकर्ते दिगंबर सकट यांचे चिरंजीव यांनी त्यांच्या वडिलांच्या केलेल्या सामाजिक कार्याच्या जोरावर हा निवडणुकीचा अर्ज भरला आहे. तसेच स्थानिक पातळीवर नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने काम करणारे निस्वार्थी नेतृत्व म्हणून ओळखले जातात. तरुणांना रोजगार निर्मिती व मार्गदर्शन यामुळे प्रभागातील मतदारांमध्ये त्यांची चांगली छाप निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रभागाचा विकास हेच ध्येय आणि धोरण ठेवून या मैदानात उतरलो असल्याचे आनंदराज सकट यांनी सांगितलं आहे.
प्रभाग तीन सर्वसाधारण म्हणजे ओपनमधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज यासाठी दाखल केला आहे की प्रस्थापित नेते मंडळी कधी ओबीसी कधी एस सी अशा अनुषंगानं या निवडणुकीला समोर जात आहेत आणि इथल्या दलित, पददलित, मागासवर्गीय, ओबीसी यांचे हक्क हिरावून घेण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून केलं जात आहे आणि त्याला विरोध म्हणून वार्ड तीन मध्ये ओपनमध्ये आम्ही उमेदवारी दाखल केलेली आहे. माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी शिरोळमध्ये मागासवर्गीय उमेदवार आपल्या दलितांच्या वस्तीमध्ये न शोधता पाटलांच्या वस्तीमध्ये शोधून त्यांनी खरं म्हणजे मागासवर्गीयांचा रोष दाखवून दिलेला आहे. पुतळ्याच्या माध्यमातून यड्रावकर साहेबांच्या लक्षात आलं की आंबेडकरी समाज, मागासवर्गीय समाज हा त्यांच्या विरोधात आहे आणि म्हणून मागासवर्गीयामध्ये त्यांनी शोध न घेता त्यांनी जाऊन पाटलाच्या गल्लीमधून आपला उमेदवार दिलेला आहे आणि हा त्यांचा पराभव आहे. त्याच अनुषंगाने आपल्या नावापुढे सिंह लावणारे अचानक मागासवर्गीय झाले, हे सगळं शिरोळची जनता जनता सुज्ञ आहे. त्यांनी बघून या निवडणुकीमध्ये गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना, एस सी एस टी ओबीसींना जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन करण्यासाठी आणि ही निवडणूक त्या ताकदीने लढण्यासाठी आम्ही या निवडणुकीमध्ये उभे आहोत.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.